नमस्कार, मी मयुरी. आजही काही महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. फारच महत्त्वाच्या अशा या टिप्स आहेत. चला तर सुरुवात करूया टिप्सला. किचनमधील लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस किंवा व्हिनेगर वापरा. वडे बनवण्यासाठी मिसळल्यानंतर ते मिश्रण व्यवस्थित आहे की नाही हे माहीत करण्यासाठी मिश्रणाचे 1-2 थेंब एक कपभर पाण्यात टाकावे. जर ते थेंब तरंगतील तर ते बेसनाचे मिश्रण योग्य आहे असे समजते. काही वेळा मिक्सर वारंवार वापरल्यामुळे त्यातील ब्लेड खराब होतो आणि धार कमी होते. हे टाळण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात महिन्यातून एकदा मीठ घालून ते फिरवून घ्या, त्यामुळे ब्लेडची धार चांगली होईल. ज्या पाण्यात आपण अंडे उकडायला टाकतो त्या पाण्यात अर्धा चमचा व्हिनेगर मिसळा, अंड्याचे द्रव बाहेर येणार नाही. किचन टाईल्सवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावा. 15 मिनिटांनी कापडाने स्वच्छ करा. किचन सिंक तुंबले असेल तर ते मोकळे करण्यासाठी त्यात व्हिनेगर टाका. जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले तर ते फ्रीजमध्ये ठेवा. वर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकतो. पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. भजी किंवा पुऱ्या तळल्यानंतर तेल काळे होते, ते पुन्हा वापरता येत नाही. अशा वेळी थोडा शिजवलेला भात त्या गरम तेलात घालावा, त्यामुळे तेलाचे काळे कण भाताला चिकटतात आणि तेल स्वच्छ होते. बटाटे आणि कांदे एकत्र साठवू नये, त्यामुळे बटाटे लवकर खराब होतात. अशाच नवीन नवीन टिप्स आणि रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.